हाय बापू काय म्हणता?
काय नाही बा मोटर चालू आहे निघालोय रानात आता हं? तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही.
काय नाही ना बर असू द्या कसं असेल तसं हो जसं आहे तसं कुणाला काय म्हणायचं नाही शांत राहायचं आणि गोड बोलून जेवायचं होय नाही तर आजीची काय बडबड चालूच आहे रात्री म्हणजे भाजी केली पण मला राहिली सुद्धा नाही मी म्हणलं तो आधी जेवत जा गाड्या नाही तर भाजी झाली की काढून ठेवीत जाऊ दिशी होय दडवून
तिथे एकदा चला की थोडं काहीतरी बोला की आज लगेच भांडायच उठते.
बर चला मग काय
तुम्ही खरंच चाललंय. मी ते दिवस जोकनी म्हणलेली.
चला
मला काय ह्यांची भांडणं लागले मला भारी वाटतं मी आपली हसत दिसत असते.
हम्म. राजे काय करते
भांडणं म्हणजे एवढं इतकं नाही भांडणं लागत फक्त हेच की.
आ हा नेमकं तुझं काय चाललंय रात्री तुला भाजी राहिली नाही आ होय सकाळी बडबड करीत होती आता काढून ठेवू दिशी
आता खाते मध्य
का काय केलंय तू
बटाटा
आणि सोडून आणि ते कोणाला करते
मला मोकळ.
असे आम्हाला पाताळ होय असं ते चोटर बसते तर पाताळ चोरून खाया येत अन्नाला आणि मला होय
हो लय काम. त्याच्यामुळे तर तसं केलं.
असे होय.
हा.
बर असू द्या समध्यांना नमस्कार राजू काकीला राती भाजी राहिली नाही घेवडा तो का आणलाय आठवडा झालं अजून तिने नीट केला नाही ती म्हणते सवड हा असू द्या चला मांजर दुधू पिली निहार झाली आता समधी हम्म कच्च्या मांडलाय मांडलाय की चहा पिऊ आता समधी चहा प्या या
खाली बसा की खाली. मग बाहेर जाय उघड का दरवाजा. हम्म. बसा की खाली काय उभा राहता का आता?
नाही आता काय करते खाली बसून बाळ्या हम्म?
तुम्ही दिस चालू आहे तेवढंच.
लय काम आहे होय.
लय काम आहे दि गोटभर असू द्या आता निहार राहा आज हाटील बंद आहे उद्या बंद आहे होय
काय काम आहे?
हम्म.
ज्ञान तू कवा जायचे हाटीला
आता हॉटेल बाई.
हम्म?
हम्म उद्या.
हॉटेलवरती कशाला तर डायरेक्ट पुढच्या शनिवार रविवार जायचं.
बर तसं कर मग हा <clears throat> या समधी जेवायला हाटीलावर हो <clears throat> मंगळवारी मंगळवार बुधवार गुरुवारी मग कसं करायचं त्यांच्या मनाने ठरवत्याल होय आपण
हम्म. कपकी म्हणे दरवाजा उघडा की तिकडचा.
इथं औषध कधी मारताय म्हणजे?
आता कशाचं मारते औषध राजू त्याला नाणं गाणं लागतंय शांत राहावाय आता काल बी म्हणली उसात मारा पण कवा आता कोथमीर चालू झाल्यावर समज होईल हा निवांत राहता
बाहेर जाऊ.
थांबा निवांत.
जर रेशमाचं काय चाललंय तू राजू रे.
निवांत का?
म्हणरा हा?
बर.
त्याच्यामुळं बटाटा करायचंय तिला फराळीचं खिचडी करायची.
असे हा.
बरं झालं काहीतरी चांगलं.
आज चतुर्थी कुणा कुणाला असती.
हे आथू कुत्र्याला.
चतुर्थी धरते ती समधी. काय नाही अडचण.
हा.
म्हणून तर
त्याच्यामुळं मग हॉटेल बंद आहे चतुर्थी काल शनिवार ह्याच्यातला.
तिकडे बघत जा की का बाबा.
का आता बटाटा मग माझं राहतंय की करायचं आहे का नाही
आणि मग बोलायचंच कशाला?
बोलाय त्यांना.
माणसांबरोबर बोलाय सवड नाही म्हणल्यावर काढायचंच नाही हिडू.
आय बोलते का नाही हो मी सगळ्या बरं. हे असंच करतात ना सारे मी मला सारखी.
हम्म. आज कुठं जायचा डावरा तुझा?
काय नाही घरीच आहे.
राजुरी.
म्हणली की जायचंय.
बघू आता.
का? बघू म्हणायचं नाही ग.
मग?
एकदा ठरवायचं. हा.
ते तुम्ही
काल सरपण आणलं हो का आम्या? हो.
हो तुम्ही आलता का तिकडे?
डोक्यावर आणलंय वाटतं आजी.
डोक्यावर आणलं होय. असू द्या. चला.
खरं बोललं की असू दे असू दे असू दे.
लागतंय की.
हा, किती खोटं तरी बोलचाल.
सरपणावर भाकरी भारी होते त्या.
किती बोलताल खोट?
वाडूळ शिस्त गार उगा.
हा.
चला मग हा.
बायांनी केलं तर सगळं आहे ना. तुम्हाला काय जमत?
अरे मग ते त्याच्यासाठीच आहे या. हं?
हा ना.
गड्यांची काम काय आणून द्यायची आणि तुमची काम आहेत ती करून घालायची. बाकी काय नाही.
काय आणून देता तुम्ही?
काय दे त्याला एक कालवणाला देतोय आणून बाजार आणतोय हो तेल मीठ ही काय नसेल ते दुधून सांगितलं दळून आणायचं. हो. हा?
हा तेवढंच.
नाही दळून आणल्यावर मग भाकरीच नाही म्हणते ते आम्ही आणल्यावर. कुठं बसायचं काय म्हणेल हा?
मग बरोबर आहे की.
असू द्या. चला येतो आता. हो.
का हो? लय गडबड झाली.
खाव चहा.
गरबड नाही काय पण
हा मग
चहा
रानात जायचं
तुम्हा
दे की मम्मी.
या घरी
मला तर बोलाय सवड नाही आणि तुम्हाला किती सवड आहे?
अरे मग आम्ही बोललोय वाडूळ पाण्याना अरे लय बोललो.
कवा बोललाय? माझी देखत माझी देखत तर बोलत जा की.
हा काय बोलते तुझ्या देखता आता हं?
हा?
हो मम्मी चहामध्ये साखर नाही काय नाही.
वत गाड्या. वत गोटभर याच्या पेयाला समजे.
सकाळी केला पालता. गांगुळीच्याच आधी चपी आल्या तर गडबड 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 लावली. माझा हात कणकीने भरलेला.
हा.
चतुर्थी म्हणलं तर नाही नाही म्हणलं.
हो.
पीठ माझा म्हणलं हात पिठाचा नको लावायला. तर घेतलं बी ते बसवाय बी येणार चुली त्यांना सांगून टाकला आणि तपल्याला घेतलं परातीत. झालं केलं वाटलं असलं आणि कशाचं काय नुसत्याच बाता मारत्या.
बापूने थोडीच बापू तुमच्या पुर तुम्हाला केलं बापूने फक्त बापू पुरतच केलं हाय ना बापू?
हा माझ्या पुरता आणि कसं आहे कोथमीर का अशी वाळून गेली हो.
एकात आणली ती.
इकतच आणली पण तीन रुपयाला पिंडी झाली आता.
कवा तुम्ही आणली?
हा?
कवा आणली तुम्ही?
कोणी मी आठवडा झाला आणली पिवळी पडली पार.
अ बापू काहीतरीच काय.
काल ती पोरग आलत घेऊन म- काय त्याचं भैया संजीन दिलती. त्यांच्याकडून राहिली दोन दिवस तिकडे त्यांच्या घरी.
भया काका तर म्हणलं म्हाताऱ्याने
हा आणि मला म्हणतात आठ दिवस झाले मी आणलेली.
डबल डबल टाकली का ठेवली त्याच्यात होय हो?
ए उसोळान गाड्या लवकर.
हो की दम निघतोय का नाही थांबा की आता हो
होय अजय बाहेर काका म्हणलं म्हाताऱ्याने दिली ती.
हा?
कोणचा बाय?
तेच की आईने दिली ती आज.
अं, ती
आ?
काय माहिती हे वैशाचं पोरग काय त्याचं नाव आहे येतच नाही मला.
हा.
प्रतीक नाव आहे.
असं इकलीच नाही काय मग? त्याच्यामुळं.
दोन पेंड्या तिने आपली पातीची आणि दोन त्याच्या दिलती या.
असे पातन मग पात कुठे?
एक आता काय
ते कोण तिथं तो का?
आणि मग कवा करायची?
ती आधीच पिवळी पडली आता कवा नीट करीत बसू.
नाही पात नको.
सकाळचं
अगं नीट करण्या वाचून व राहत या.
नाही पात नका करू.
हा? का?
नको पप्पाला आवडत नाही मला आवडत नाही अण्णाला आवडत नाही मम्मीला पण आवडत नाही बाकीच्यांना माहित
चतुर्थीची नाही करायची.
असे
नाही.
आम्हाला सगळं कळतावा तुम्ही नका काय म्हणत जाऊ.
बर.
तुम्ही नुसतं ही करीत
मग
किती झालं?
बसता.
काय?
सात.
काय करतो?
असं झालं आणि तसं झालं.
असू द्या. चला प्या याच्या प्या.
असू दे असू द्या करून तर पण नको झालं बापू तुम्हाला कुठं जायचंय काय नुसती गडबडच असते आमचं उरकल अहो आमचं उरकस तुम्ही काहीच करू शकत नाही अजून आमचंच उरकलं नाही तर तुमचंच कुठं चला चला करू
मग आता काय कवर बोलाव कवर असलं होत रे असं नाही कुठं जायचं?
आणि मग
होय हो बापू तुम्ही केसाला काय लावता व?
हम्म?
कलप
काळी करतो.
ती मेहंदी लावत्यात. आणि ट आणि टकोऱ्या तर सारखी बांधलेलं या.
नाही.
नाही मला हे बांधल्याशिवाय जमत नाही.
पटका तर सारखी मग मला वाटतं तसला लालगाच पटका आणून द्यावा.
हा. लाल का नको. लाल ग होत ही म्हणली नका बांधू म्हणून पांढरा आणलं.
नाही नाही तसला मोठा पटका लालगा.
आमच्या भाऊकडं असायचा
मोठा नाही हीच बरं आहे आपले हो का.
नाही.
ती लग्नात घालाय ती लग्नात कसं करते ती.
हा. पदशीर आपले ह्याने आणि गार लागत नाही.
त्याला आता जाता की त्याला जाता की
पाऊस आला पाऊस आला आणि कान असं बांधलं ना जाम.
जा जा
पदशीर होत म्हणजे लबाड नाही.
होय का अजय?
आणि मला पस्तीस वर्ष झाले हे बांधतोय मी टकोरीला.
हम्म पस्तीस नाही.
हा राशीनला होतो तेव्हापासून.
नाही.
मग?
आता बांधायला लागलाय तात तात्पुरता.
अजय होय ग राशीनची माणसं काय बारके पोरांपासून पण ती घेतात का गळ्यात?
नाही. हा.
त्यांना ती सवयच लागलेली.
वदगाड्या रेशमा कवर आणतो उसळ मला जाऊ दे.
थांबा ते ताजं दूध त्यांना होतं ना आपल्याला तर इथं.
नाही तो मला कवर बी कडवून पार घट झाली प्या. बस.
म्हणजे मी राशीनला जाते ना तिथली बारकी पोरं सुद्धा ते गळ्यात अडकवते तो.
ये चहा प्यायला. हा.
तर आता दुसरी बारी आमची च्या प्यायची.
तुमची आहे पण माझी माझी पहिलीच आहे या.
आणि परातीनीच आणि परातीनीच च्या लागतो आम्हाला.
नमस्कार पोरी सोरींनो हे समजांना तुम्हाला पोरींनो आशीर्वाद या पदशीर राहा पदशीर खा आणि निवांत राहा.
बघा ही कशी भांडणं करते तो. ए मांजर आत तू.
आता
हा.
निवांत झोपा म्हणा की.
हा आणि झोपायचं नाही काम करायचं भांडी घासायची पोरींनी आणि पोरांनी रानात दार्यावी जायचं.
हा.
हा.
आता कोण दारी धरतय का?
नाही तर जीव खाचाला आमचा.
आजकालची पोरं दारे धावतात.
हा.
आता तुमचा जीव खायला.
मग काय खातेली? हा माती खात्याल का नाही दारी धरल्या? हा.
काम करीत जा काम. हा. या चहा प्या आता. ज्ञाना भास्कर गडे आता. हा.
बर बास बा.
मला पिऊन दे चहा. हो हो. गार व्हायचं.
बर चहा पिला येते तर मी बाहेरच दाखवते. बघा ही कशी भांडण दिसते भांडण बघा आमचा डॉगेश भाऊ कसा आहे. असू द्या कंटाळा आला. Bye bye.